जय भीम सगळ्यांना. मला आहे ना तुमच्यापर्यंत एक काही कालचा व्हिडिओ मी बघितला, ते शेअर करायचं होतं. तर मी काल इंस्टाग्रामला व्हिडिओ बघितला होता बाबासाहेबांचा. असे भरपूर मी ऐकले की व्हिडिओ आलेले, पण मी बघितले नव्हते. पण मला काल एक व्हिडिओ दिसला बाबासाहेबांचा, त्याच्यामध्ये कोण हरामखोर होता, कोण नीच माणूस होता, कोण होता माहीत नाही. ते आयडिया पण अशा असताना की त्याच्यात फोटो पण नसतो. तर मी व्हिडिओ वगैरे बघितला होता, पण तो माझ्याकडून सेव्ह झाला नाही. काल नेटवर्क इश्यू असल्यामुळे मी सेव्ह करत होते, पण सेव्ह झाला नाही. मला वाटलं सेव्ह झालं, आता तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ घेऊन यायला, पण तो सेव्ह नाही झाला. पण तो न नक्की मी सर्च करेल. तर तो व्हिडिओ कोण होतं नालायक माणूस, नीच अवलादी, की त्यांनी त्यांनी बाबासाहेबांच्या फोटो फोटोला ते डान्सिंगमध्ये घेतले. एक म्हातारी बसली, ती ढोलकी वाजवती. जे ए आयचे जे आता ॲप निघालेले त्याच्यावर जे व्हिडिओ केले जातात ना एडिटिंगचे, तसे बाबासाहेबांचे तो व्हिडिओ केला आहे. कोणी हे केलं आहे माहीत नाही. पण मला एवढं सांगायचं आहे की की नीच अवलादी कसं काय असतात, त्यांना लाज कशी वाटत नाही की आपण कोणत्या व्यक्तीची, कोणत्या महामानवाची आपण थट्टा उडवत आहे, हां, त्यांना असे व्हिडिओ काढताय. मला लाज नाही वाटत? हं? भारताचे ते कायदेमंत्री आहे, महामानव आहे, हां, महापुरुष आहे डॉक्टर बाबासाहेब. त्यांच्या कायद्याने हे हा भारत चालत आहे. तुझं जगतोय ना, जे खातोय ते या कायद्याने खातोय तू, ह्या संविधानावर जगतोय तू. माझ्या माझ्या मला माहीत नाही, माझा व्हिडिओ कधी व्हायरल गेला ना तर नक्की त्या व्यक्तीपर्यंत जायला पाहिजे. आणि मी हा व्हिडिओ शेअर कर करण्या अगोदर मी ते सर्च नक्की करेल तो व्हिडिओ, आणि तो नक्की तुमच्या साईडला लावणार मी तो व्हिडिओ. तुम्हाला लाज नाही वाटत? घरी हे शिकवण दिलेली तुम्हाला? महामानवाची थट्टा करायची, टिंगल टवड्या करायच्या, हां, लाज नाही वाटत महामूर्खांनो? एवढं जर तुमच्यामध्ये जर एवढं हे असेल ना खूप, तर सामनी येऊन थट्टा करून दाखवा. हे जे I D काढता ना तुम्ही फेक आयडिया, त्याच्यावर फोटो लावत नाही, नाव पण ते लावता की नाव तुमचे कोणाचे नाव लावता माहीत नाही. हां, आणि ते एकदा तो व्हायरल झाला की तो ते I D block करून द्यायची, कोणी कंप्लेंट करायला नको म्हणून. हां, गेलेल्या अव अवलादी. एवढं जर तुम्हाला माज चढलाय ना, मग भारतात कशाला राहता? ज्या महान मानवाने भारताला संविधान दिले, संविधानावर भारत चालू आहे आणि तुम्ही त्या महान मानवाची थट्टा करताय, टिंगल टवाळ्या करताय. नालायकांनो, हिंमत असेल सामने करून दाखवा. तुमचं सगळं साईडला राहणार, धड आणि हे. नालायकांनो. संविधानाने जर सगळ्यांना अधिकार हक्क दिले ना, तर त्याच्यामध्ये शिक्षा देण्याचा पण अधिकार आहे गुन्हेगाराला, लक्षात ठेवायचं. माहीत नाही, मी काल म्हणजे मी जे मी ऐकलं होतं की अशी थट्टा वगैरे करताय, पण मी व्हिडिओ नाही बघितला होता काही. माझ्याकडे काल मी स्क्रोल करत होती इंस्टाग्रामचे व्हिडिओ, तर तुम्हाला व्हिडिओ आला होता. कारण की मी बाबासाहेबांचे खूप व्हिडिओ वगैरे बघते, तर गौतम बुद्धाचे, तर ते स्क्रोल करता करता तो व्हिडिओ आला सामने. खूप इतका बेकार राग आला ना मला, इतका बेकार राग आला ना. माझ्याकडून तो सेव्ह झाला नाही. मला ना तो सेव्ह करायचा होता, मला इथपर्यंत आणायचा होता, तो व्हिडिओ दाखवायचा होता. की हरामखोर कसं काय असू शकतं मला कळत नाही. जर कोणी माझा हे व्हिडिओ बघत असेल ना, नक्की सर्च करा तो व्हिडिओ कोणता आहे जो मी तुम्हाला सांगितलं, आणि नक्की कंप्लेंट करा त्याची वाली, कोण आहे तर. जर कंप्लेंट झाल्या नाही, आपण जर बोललो नाही ना, तर हे एक एक जे नालायक आहे ना, असे घाण घाण व्हिडिओ करत राहणार. महामानव डॉक्टर बाबासाहेब, आपले छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांनी काय त्यांचे कार्य केलेले, हं स्वतःच्या जीव जीवनाला त्यागून आपल्यांसाठी काय करून गेले. तुम्ही थट्टा उडवताय. हं नालायकांना, तुम्ही स्वतःचं पोट भरू शकत नाही आणि महामानवांची थट्टा करायला निघालाय. मी नक्की सर्च करेल ती I D कोणती काय, तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ आणून राहणार नाही. तोपर्यंत जर तुम्हा तुम्हाला तो व्हिडिओ दिसला, नक्की शेअर करा तो. हरामखोर कोण येतं. पुस्तकं वाचा जरा, शिकले नाही आहे ना नालायकांनो.